तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला वजाबाकी ही संकल्पना समजलेली आहे, परंतु आज आपल्याला हातच्याची वजाबाकी कशा पद्धतीने करायची ते आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर आज आपण चार अंकी हातच्याची वजाबाकी हे उदाहरण समजून घेऊया. इथं एक उदाहरण दिलं आहे, ते आपण सोडवून आणि समजून घेऊया. बघा, इथं 8424 वजा 4787 हे उदाहरण दिलेलं आहे. तर हे उदाहरण आपण पहिल्यांदा सोडवून घेऊया. तर बघा, आपण पहिल्यांदा हा जो एकक स्थान आहे त्या एकक स्थानाचे आपण वजाबाकी करून घ्या. हा एकक स्थान आहे, मग हा काय आहे? 4 आहे. हा किती आहे? 4. चारामधून किती वजा करायचे? 7. परंतु चारामधून 7 वजा होत नाही, म्हणून आपल्याला काय करावं लागेल? तर हा 4 आहे तो काय करायचा? खोडायचा आणि इथं 4 वरती लिहून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे? तर दशक स्थानामधून इथून एक इकडं घ्यायचा आहे एकक स्थानामध्ये. हा, मग आता किती झाले? 14. मग ह्या 2 मधून आपण एक इथं घेतलेला आहे का नाही? मग 2 मधून एक गेला तर किती राहिले? 1. हा खोडायचा आहे. मग आता एकामधून 8 वजा होतात का? नाही. मग आपल्याला परत शतक स्थानामधून 1 घ्यावा लागेल. मग हा 4मधून 1 इथं घेतला, किती झाले? 11. 11मधून 8 वजा होतात. मग आता हा 4मधून 1 इथं घेतलेला आहे का नाही? मग 4तून 1 गेलं तर किती राहिले? 3. हा खोडला पण. हा, मग 3मधून 7 वजा होतात का? नाही. मग आपल्याला परत पुढून हातच्या घ्यावा लागेल. कोणामधून? या 8मधून, या हजारचं स्थान आहे त्याच्यामधून हा 8 आहे, या 8तून 1 घ्यायचं आहे इथं. एक इकडे घेतला, मग 13मधून 7 वजा होतात. मग 8मधून 1 इकडे गेलाय, मग 8चे किती होतील रे? 8तून 1 गेल्यावर किती? 7. हा खोडला. मग आता 7मधून 4 वजा करायचे. मग आपण आता एकक स्थानाचे परत 14, या 14मधून 7 वजा करू, या 11मधून 8 वजा, नंतर 13मधून 7, नंतर 7मधून 4. तर बघा, आपण एकक स्थानाच्या अगोदर वजाबाकी करून घेऊया.
आता इथं किती आहे? 14. मग 14 तुम्हाला लगेच उत्तर येत असेल पटापट मोजून तर तुम्ही इथं लिहू शकता. येत नसेल तर काय करायचं, गोल काढायचे 14. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. मग किती खोडायचे आहेत? वजा करायचे 7. मग आपण 7 खोडून घेऊया. 1 2 3 4 5 6 7. किती उरले मोजा? 1 2 3 4 5 6 7. किती उरले? 7. मग ते आपण इथं 7 लिहून घेऊया. आता आपल्याला ह्या दशक स्थानाची वजाबाकी करायची. 11मधून किती वजा करायचे आहेत तर 7. सॉरी, 11मधून किती वजा करायचे आहेत तर 8. मग आपण 11 0 काढून घेऊया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. तर किती वजा करायचे आहेत? 8. मग 8 खोडूया. 1 2 3 4 5 6 7 8. किती उरले मोजा? 1 2 3. किती? मग इथं 3 लिहायचे. आता आपल्याला शतक स्थानातून 13मधून किती वजा करायचे? 7. मग 13 0 काढूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. मग किती वजा करायचे आहेत? 7. मग 1 2 3 4 5 6 7. किती उरले मोजा? 1 2 3 4 5 6. किती उरले? 6. मग ते 6 इथं लिहून घ्यायचे. आता आपल्याला हा हजार स्थान आहे. मग सातामधून किती वजा करायचे? 4. मग आता आपण 7 0 काढून घेऊया. 1 2 3 4 5 6 7. किती वजा करायचे? 4. मग खोडूया. 1 2 3 4. किती उरले मोजा? 1 2 3. मग इथे किती येईल? 3. उत्तर किती आलं? 3637. अशा प्रकारे आपण उदाहरण समजून घेऊया. आता आपण पुढचं उदाहरण बघूया.
तर बघा, आपण आता दुसरं उदाहरण सोडवून घेऊया. 8532 वजा 5298. तर आपण हा एकक स्थान आहे त्याची वजाबाकी पहिल्यांदा करून घेऊया. मग दोनामधून 8 वजा होतात का? नाही होत. मग हा 2 खोडला आपण, कुठं लिहिणार? वरती लिहिणार. हां, मग आपल्याला काय करायचं आहे, दशक स्थानातून एक इथं घ्यायचं आहे. मग एक इथं घेतला, किती झाले? 12. 12मधून 8 वजा होतात. मग तीनामधून एक आपण इकडे घेतला आहे, मग 3 खोडला, तीनाचे किती होतील रे? 2. आता दोनामधून 9 वजा होत नाही. मग आपल्याला काय करायचं आहे, तर या पाचामधून एक इथं घ्यायचं आहे. हा, आता 12मधून 9 वजा होतात, मग पाचामधून एक इकडे घेतलं आहे, मग पाचाचे किती होतील आता? 4. मग चारामधून 2 वजा होतात. मग आता पुढून हातच्या घ्यायची गरज आहे का? नाही. आता आठामधून 5 वजा होतात. आता काय करायचं आहे आपण आता 12, ह्या 12मधून 8 वजा करायचे, नंतर ह्या 12मधून 9 वजा करायचे, चारामधून 2, आठामधून 5 वजा करायचे. तर आता आपण इथं एकक स्थानचं 12 0 घेऊया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, सॉरी 12च घ्यायचे. आता किती खोडायचे? 8. किती खोडायचे आहेत? 8 वजा करायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8. किती राहिले? 1 2 3 4. मग किती उत्तर आलं? 4. आता आपल्याला हा दशक स्थान आहे, 12मधून 9 वजा करायचे, मग 12 0 कडे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. किती वजा करायचे आहेत? 9. 1 2 3 4 5 6 7 8 9. किती उरले आहेत मोजा? 1 2 3. किती उत्तर आलं? 3. आता आपल्याला शतक स्थानातून चारातून 2 वजा करायचे, चारामधून 2 गेले, किती राहिले रे? 2. हे 4 काढले, 2 खोडले, 1 2. किती उत्तर आलं? 2. आता पुढे किती? पुढे आपल्याला काय, आठामधून किती वजा करायचे आहेत? 5. मग 8 0 काढूया. 1 2 3 4 5 6 7 8. किती वजा करायचे आहेत? 5. 1 2 3 4 5. किती उरले मोजा? 1 2 3. अशा प्रकारे आपण हे उदाहरण समजून घेतलं. धन्यवाद.